आजचा दररोजचा जो आपण सकाळचा जो 10 मिनिटाचा व्यायाम करतो तो आज पोटाचा घेतोय. हा सकाळीच केला पाहिजे असं काय नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी पण करू शकताय. 10 मिनिटात टायमर लावतोय, मॅडम काउंट करतील. सुरुवात करूया वॉर्मअपनं. 10 मिनिटात टायमर आहे, फुल पॉझिटिव्ह राहायचा आहे, एनर्जेटिक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं, कारण आपण हा स्वतःसाठी वेळ काढतोय. पाठीमागून हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मग स्वतःला देणारा वेळ कसा असायला पाहिजे बघा. उलट्या दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ, गुडघे पुढे आणि मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन लोक आहेत त्यांनी फक्त 7-7 सेट करा, पहिल्यांदा बघत असाल तर. पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पाया उभं राहायचं आहे साईडला. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
फुल पॉझिटिव्ह राहायचं आणि एनर्जेटिक पाहिजे.
10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर फक्त आपण 20 जंप करतोय, नवीन लोकांनी 7 ते 10 मारा. गुडघा पूर्ण स्ट्रेट करायचं नाही जंप करताना, थोडासा नकळत फोल्ड पाहिजे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
डायरेक्ट बसून आणि झोपून. आज फक्त पोटाचा व्यायाम आपण घेतोय. असा हो का मी?
हां, नवीन लोकांनी हात पाठीमाग घ्यायचा. थोडेसे 15 दिवसाला 20 दिवसाला व्यायाम करतात त्यांनी हात जरा पुढं, बाकीच्यांनी आता हातांतराळी करायचे. ठीक आहे, जुन्या लोकांनी अंतराळी. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नाही जमलं हात अंतराळी करायचं तरी हात टेकलं तर चालतेत. जमल तसं करा, गडबड करू नका. 1. रेस्टचं प्रमाण आपलं थोडं कमी असणार आज, थोडंसं कमी असेल. आणि नवीन लोकांनी फक्त एकदम पोटाचा व्यायाम आहे म्हणून हार्ड करत बसू नका. अल्टरनेटला सेट घ्यायचा. जुन्या लोकांनी पाय अंतराळी ठेवायचे, जुन्या लोकांनी, किंवा पाया पाय गुंतवा. जुन्या लोकांनी पाय अंतराळी, नवीन लोकांनी पाय टेका, टाचा टेका, त्यांना जमते असं हे करा. बाकीच्यांनी पाय अंतराळी किंवा हे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आज थोडा ॲडव्हान्स घेतोय. कुणी किती टक्के व्यायाम केला तर शेवटला सांगायचं. थोडं थोडं ॲडव्हान्स घेतोय आता. स्टेप त्याच, पण थोडं त्याच्यातलं परफेक्शन म्हणा. नवीन लोकांनी सांगितलं त्या पद्धतीने थोडं थोडं 7-7 रिपिटेशन पहिल्यांदा बघून करा असाल तर. हां, नवीन लोकांनी हात पाठीमागं, पाय स्ट्रेट एवढंच. बाकीच्यांनी थोडंसं महिनाभर व्यायाम करायला लागतं ते 15-20 दिवस झालं हात पुढं. आणि जुन्या लोकांनी आपल्या पूर्ण हाताची घडी पायवर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लय भारी वाटतंय. हां, कुणी किती टक्के केला व्यायाम सांगायचा आहे. ओके, स्टॉप. रिलॅक्स राहायचं. आणि शक्यतो कोण कुठून करतायत ते पण हे करा, लक्षात राहील आपल्याला कुठून कुठून व्यायाम चालू आहे आता. गावाचं नाव किंवा जिल्हा, तालुका. हां, एक पायावर पाय ठेवायचा. नवीन लोकांनी हात पाठीमागं, ज्यांना जमतं त्यांनी हात, त्यांनीच बाकीच्यांनी करा, बाकीच्यांनी हात पाठीमाग घ्या. जुन्या लोकांनी हात पुढं किंवा हात अंतराळी, शक्यतो हात अंतराळी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायावर पाय ठेवलाय. 10. थांबायचं थोडं, 5 ते 7 सेकंद रेस्ट. नवीन लोकांनी 5-6 रिपिटेशन, लय नको. आणि हात पाठीमाग टेका. हां, पाय बदलायचा. जुन्या लोकांनी मात्र हात अंतराळी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
9, 10. रेस्ट घ्यायची.
नवीन लोकांनी हात पाठीमागे टाकायचा किंवा पाय धरा असा. हां, ठीक आहे. जुन्या लोकांनी पाय अंतराळी, एक पाय अंतराळी, एक पाय इथं आणि एक हात बाजूला घ्या, अंतराळी एक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ, पाय धरलाय. हां, पाय बदलायचा. हा पाय एका हाताने धरलेला आहे आणि हा अंतराळी हात आहे आणि हा पाय अंतराळी अप डाऊन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
येईल तेवढा पाय वर येऊ द्या. हां, जरा पुढे घे की. जा मॅडम, नाही जावा जावा, पुढे उठून घे की जरा. हां, पुढचा सेट. gym मधून शूटिंग चालू असल्यामुळं सकाळ सकाळी आमच्या gym मध्ये आलेले असतात. हां, ओके. जुन्या लोकांनी हात पुढं, हां, नवीन लोकांनी हात टेका. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जास्त ताण पडत असेल तर थांबून करायचं आहे. नवीन लोकांनी फक्त काळजी घ्या, थोडं थोडं करायचं आहे, फक्त पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे, झोपायचं आहे मस्तपैकी. ठीक आहे. हां, नवीन लोकांनी बघा हात खाली ठेवा, फक्त एवढंच करा. जुन्या लोकांनी पूर्ण अप्पर बॉडी पायवर आणि हात साईडला, एवढंच. पायातलं अंतर वाढवलंय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
स्पीड कमी आहे. रिलॅक्स. आता ज्यांना जमल त्यांनीच करा. ठीक आहे. फक्त 10च मारायचं आहे, 10 सेट बार रिपिटेशन असतील. नवीन लोकांनी फक्त साधं स्टमक रेग्युलर मारा. जुन्या लोकांनी बघा पायवरती एवढंच. 1, 2,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जेवढं झालं तेवढंच करा. जो सेट जमत आहे त्यांनी साधा सेट केला तर चालतोय. थोडा आपण नकळत ॲडव्हान्स घेतला आहे.
आता बघा, फक्त हा फुटायचा आहे, हात पाठीमाग घ्यायचा आहे. जुन्या लोकांनी, नवीन लोकांनी आहे असं करा, चालतंय. हां, जुन्या लोकांनी बघा, पुढे तर श्वास सोडायचा आहे, पाय पूर्ण जमिनीला टेकलेला आहे, फोल्ड केलेला आहे गुडघा. हा, श्वास पुढे सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जमत नसेल तर काय अडचण नाही, हात पाठीमागचा काढा. 10. पोटात एकदम आवळून यायला लागलं, गोळा यायला लागला, क्रॅम्प यायला लागला की एका बाजूला एका अंगावरती झोपायचं, एका कुशीवर. पण गोळा यायची वाट बघायची नाही, यायला लागला असं वाटलं की थांबायचं, सेट थांबवायचा. हां, नवीन लोकांनी फक्त एवढंच, आणि जुन्या लोकांनी हात पाठीमागं.
1,
1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
स्पीड थोडंसं कमी आहे, पाय स्ट्रेट. जुन्या लोकांनी 20,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. तर आपलं आत्ता अशा पद्धतीने 10 मिनटं झालेली आहेत, 10 मिनटं झालेले आहेत. आपण आता होल्ड करणार आहोत 1 मिनटं. ठीक आहे, 1 मिनिटात चॅलेंज करतोय. ज्यांनी ज्यांनी व्यायाम केला त्यांनी खूप छान, किती टक्के व्यायाम केला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण हे 1 मिनिटाचं चॅलेंज घेतोय. नवीन लोकांनी नाही घेतलं चालतंय, 10, 15, 20 सेकंदच घ्या. चॅलेंज कसं असणार आहे बघा, आज पूर्ण वर येताना श्वास सोडा, श्वास सोडायचा आहे आणि परत नंतर रिलॅक्स संत गतीने श्वास चालू राहू द्या. 1 मिनिट टायमर लावतो, 1 2 3 स्टार्ट. 1 मिनिट टायमर लावलेला आहे. हां, मस्तपैकी तुम्हाला जेवढा वेळ थांबता येते तेवढाच वेळ थांबायचा आहे, लोड घ्यायचा नाही. आपल्याला वजन आणि पोट आपल्याला कमी करायचं आहे, पण दररोज न चुकता सातत्यानं, त्यामुळे गडबड करू नका. एका दिवशी केल्यानंतर एका दिवशी कमी होत नाही, किंवा आज आपण पोटाचा फक्त व्यायाम केला म्हणून पोट कमी होत नाही, काळजी घ्यायची आहे. आता याच्याबरोबर मी बरेच व्हिडिओ पडतात आपले, आहार कसा घ्यायचा, काय घ्यायचं ते बघून आणि चालू ठेवा. फक्त 1 मिनिटाचा होल्ड आहे, जमल तेवढं करा, बाकीच्यांनी थांबा. केलंच पाहिजे असं काही नाही. बऱ्याच सेट तुम्ही करता आलाय, खूप छान आहे, 1 नंबर आहे. सुरुवात केलेली आहात ते मस्त आहे.
फक्त स्ट्रेंथ ओळखण्यासाठी आपण थोडंसं चॅलेंज घेत असतोय. ओके, तर 1 मिनिट टायमर झालेला आहे आपलं. खूप छान. ज्याने ज्याने हे पूर्ण केलं त्यांच्यासाठी अभिनंदन. फक्त काय ओव्हर काय करायचं नाही, कोणतंही चॅलेंज असू दे, आपल्या शरीराच्या पुढं त्याला म्हणजे चॅलेंज करायचं नाही. आपण फक्त स्ट्रेंथ बघतोय, पण मी सांगितलं म्हणून लगेच ओव्हर काय करत बसू नका. आणि ज्यांनी ज्यांनी किती टक्के व्यायाम केला, किती टक्के चॅलेंज पूर्ण केलं, 100% कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यावरती मला लक्षात येतं की अजून कुठल्या पुढच्या लेवलचा आपला workout चालू केला पाहिजे, पुढच्या स्टेप पुढं अजून काय आपण ॲडव्हान्स करू शकतो ॲड, हे लक्षात येतं आहे. फक्त व्यायामाला कारण कारण सांगा, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.